नमस्कार मित्रांनो, Jara Hatke स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी घटना घडली आहे जिने संपूर्ण राज्य हादरून गेले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते ajitpawar यांच्या अकाली निधनाने राज्याच्या राजकीय पटलावर एक मोठी न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. ajitpawar म्हणजे निर्णय क्षमता, प्रशासकीय पकड आणि आक्रमक राजकारण यांचं प्रतीक. आणि आज त्यांच्या जाण्यानंतर एकच प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात घुमतोय, अजित पवारांनंतर राष्ट्रवादीचं नेतृत्व कोण करणार? अजित पवारांच्या निधनानंतर अवघ्या काही तासात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हालचालींना वेग आलाय. आज म्हणजे एकतीस जानेवारी दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत पक्षाचा विधिमंडळ नेते कोण आणि उपमुख्यमंत्री पदाची जागा कोण भरणार यावर निर्णय होणार असल्याचं स्पष्ट संकेत आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते नरहरी झिरवाळ यांनी एक अत्यंत महत्त्वाचं विधान केले. अजित पवारांनंतर राष्ट्रवादीची धुरा सुनेत्रा वहिनींनी सांभाळावी ही सर्वांचीच भावना आहे आणि इथूनच चर्चेला अधिक वेग आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांनीही सूचक विधान केले. ते म्हणाले, उपमुख्यमंत्री आणि विधिमंडळ नेतेपदाचा निर्णय आमदारांशी चर्चा करून जनभावना लक्षात घेऊन घेतला जाईल. sunetrapawar यांचं नाव थेट घेतलं नाही, पण निर्णय घेताना sunetrapawar, पार्थ पवार आणि जय पवार यांच्याशी चर्चा करावी लागेल असं स्पष्ट केलं. याच मुद्द्यांवर मंत्री छगन भुजबळ यांनी आणखी स्पष्ट भूमिका मांडली. सुनेत्राताईंना उपमुख्यमंत्री करण्याची मागणी अनेकांकडून होत आहे, त्या चुकीच्या नाहीत. उद्याच्या बैठकीत एकमत झालं तर लगेचच शपथविधीही होऊ शकतो. यामुळेच राजकीय वर्तुळात एक गोष्ट स्पष्ट होते की sunetrapawar हे नाव आता केवळ चर्चा नाही तर शक्यता बनलं जात आहे. आज sunetrapawar यांचं नाव चर्चेत असलं तरी त्यांचा प्रवास अचानक सुरू झालेला नाही. sunetrapawar यांचं माहेर धाराशिव जिल्ह्यातील तेर इथलं. त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्मसिंग पाटील यांच्या बहीण. वडील स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील असल्याने राजकारण आणि समाजकारणाचा वारसा त्यांना लहानपणापासूनच मिळाला. एकोणीसशे ऐंशी साली sunetrapawar यांचा विवाह अजित पवारांशी झाला आणि त्या बारामतीत आल्या. त्या काळात अजित पवारांचंही राजकारण नव्याने सुरू होतं. sunetrapawar मात्र अनेक वर्ष थेट राजकारणापासून दूर राहून घर, कुटुंब आणि सामाजिक कामात रमल्या. सुनेत्रा पवारांची कामाची खरी सुरुवात झाली काटेवाडी या गावापासून. ग्राम स्वच्छता अभियान, निर्मल ग्राम चळवळ आणि त्यातून उभं राहिलेलं काटेवाडीचं मॉडेल विलेज. ऐंशी टक्के लोकांकडून शौचालयही नसलेल्या गावाला निर्मल ग्राम बनवणं हे सोपं काम नव्हतं, पण सुनेत्रा पवारांनी सातत्य ठेवलं, लोकांशी संवाद साधला आणि पुढे राज्यातील तब्बल शहाऐंशी गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचं नेतृत्व केलं. यानंतर बारामती परिसर टँकर मुक्त करण्यासाठी प्रोजेक्ट मेघदूत राबवण्यात आला. बारामती टेक्सटाईल पार्क, जिथे आज पंधरा हजाराहून अधिक महिला काम करतात, दोन हजार सहा पासून या टेक्स्टाईल पार्कचं चेअरमन पद सुनेत्रा पवारांकडे आलं. विद्या प्रतिष्ठानासारखी मोठी शैक्षणिक संस्था, हजारो विद्यार्थी आणि संपूर्ण व्यवस्थापनाची जबाबदारी, याचबरोबर पर्यावरणासाठी जलसंधारण, वृक्षारोपण, एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडियाच्या माध्यमातून जनजागृती, म्हणजेच राजकारणात नसूनही नेतृत्वाची तयारी अनेक वर्षापासून सुरू होती. दोन हजार एकोणावीस मध्ये पार्थ पवार लोकसभा निवडणुकीला उभे राहिले आणि पवार कुटुंबात मतभेद चर्चेत आले. दोन हजार चोवीस मध्ये सुनेत्रा पवार थेट बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरोधात उभा राहिल्या. पहिलीच निवडणूक, समोर अनुभवी खासदार आणि घरातल्यांचा विरोध, तरीही त्यांनी भावनिक, थेट आणि लोकसंपर्कावर आधारित प्रचार केला. पराभव झाला, पण त्यानंतर त्या राज्यसभेवर खासदार झाल्या. आज प्रश्न एकच आहे, अजित पवारांची राजकीय पोकळी भरू शकतील का sunetrapawar? राष्ट्रवादींची धुरा त्यांच्या हातात जाणार का? पक्षातील नेते, कार्यकर्ते आणि जनभावना या सगळ्यांचा कल सध्या सुनेत्रा पवारांकडे झुकताना दिसतोय. आजची बैठक राष्ट्रवादीच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते sunetrapawar या अजित पवारांच्या राजकीय वारसा सांभाळू शकतील का? राष्ट्रवादी काँग्रेसला त्या नव्या उंचीवर नेऊ शकतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असल्यास जरा हटकेला सबस्क्राईब करा.